Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
आधी शेतात घाम गाळला, नंतर जोडधंदा म्हणून साखरखेर्डा येथे झेरॉक्सचं दुकान थाटलं. दरम्यान कोरोनानं एंट्री केल्यानं लॉकडाऊनमध्ये झेरॉक्सचं दुकानही बंद झालं, परंतु हार मानली नाही. पुणे गाठलं, अभ्यास केला आणि आज सोपान मनोहर पाटोळे पोलीस दलात PSI झालाय. शेतकरी कुटुंबातील अनेक आई वडील अल्पशिक्षित असतात, नातलगातही फारसे उच्च शिक्षित नसतातच. मात्र आईवडिलांचे आपल्या मुलाला मोठे साहेब बनवण्याचं स्वप्न असतं, त्यासाठी ते अपार कष्ट करत असतात. वडगाव माळी येथील सोपान मनोहर पाटोळेनं जिद्द आणि चिकाटीच्या भरोशावर PSI बनवून दाखवलाय. ग्रामस्थांनी सोपानची फुलांनी गुलाल उधळत मिरवणूक काढली. त्यानं प्रतिकूल परिस्थितीत मिळवलेलं यश हे प्रेरणादायी आणि दैदिप्यमान म्हणावं लागेल. City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.